हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो सात ब्लॉग वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या मी आलेलो आहे बजाजच्या शोरूमला, कारण मित्रांनो खूप सारे चेंजेस नवीन रिक्षा आले आहेत, त्यामध्ये खूप सारे चेंजेस झाले आहेत, खूप सारे बदल त्या रिक्षामध्ये झालेले आहेत. त्यासाठी मी आता शोरूमला आलेलो आहे आणि सोबतच रिक्षाची प्राइस देखील वाढलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आज आप-, आपल्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, काय काय चेंजेस झाले आहेत आणि किंमत किती वाढली आहे, तर ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप साऱ्या रिक्षा सध्या स्टॉक मध्ये आहेत इथे. चला तर मित्रांनो बघूयात काय काय बदल अ, रिक्षामध्ये झालेला आहे. तर मित्रांनो अगोदर आपण रिक्षा बघून घेऊयात, आतून बाहेरून सगळी रिक्षा अगोदर मी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला, अ, किंमत वगैरे आणि काय काय याच्यामध्ये चेंज झालेले आहेत ते सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तर चला मित्रांनो, आपण अगोदर रिक्षा बघून घेऊयात. तर मित्रांनो आपल्याकडे आहे बजाज कंपनीची Bajaj R E B S six C N G plus petrol rickshaw. तर जिथं आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि तिच्यामध्ये खूप सारे चेंजेस जे आहे ते झालेले आहेत, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो सर्वात मोठा चेंजेस मध्ये, अ, म्हणजे, अ, या रिक्षाचा जो आहे मित्रांनो, तर रिव्हर्स गिअर जो आहे तो आता हातामध्ये दिलेला आहे. तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे रिव्हर्स गिअर इथे हातामध्ये दिलेला आहे, कारण तो इथे सुरुवातीला इकडे साईडला दिलेला राईट साईडला खाली, तर त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता. हा एक खूप मोठा प्लस पॉईंट आहे आणि तर मला वाटतं हे ठीक आहे, हे जो रिव्हर्स गिअर हातामध्ये दिलाय हे जे नवीन अपडेट बजाज कंपनीने दिलेलं आहे, तर ते खूप चांगल्या प्रकारचा हा एक अपडेट जे आहे ते दिलेलं आहे. कारण आता आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपली रिक्षा जी आहे ते आरामामध्ये रि-, आपण जर रिव्हर्स घ्यायची असेल तर आरामामध्ये आपण इथून हँडनेच आपल्या हातानेच घेऊ शकतो. तर आपण आता बघूयात कशा प्रकारे रि-, रिक्षा जी आहे ती रिव्हर्स घ्यायची. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता जो इथे रिव्हर्स इकडे हातामध्ये दिल्यामुळे हा जो रिव्हर्स आहे, रिव्हर्स गिअर जो आहे तो पहिला गिअर म्हणजे पहिले वरती रिव्हर्स असणार आहे, नंतर न्यूट्रल आणि नंतर बाकीचे जे चार गिअर आहेत ते सर्व गिअर, अ, खाली टाकायचे आहेत. तर आपण आता केलेलं आहे न्यूट्रल. आता रिक्षा आपण स्टार्ट केलेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला रिव्हर्स घ्यायची, रिक्षा रिव्हर्स घेण्यासाठी आपल्याला आता पहिला गिअर जसा टाकत होतो पहिले आपण तसं आपल्याला वरती रिव्हर्स गिअर टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे चॉक दिलं आहे, ते तुम्ही बघू शकता, याला सिंपल समोर दाबायचं आहे अशा प्रकारे आणि नंतर आवाज येईल, खटकन गिअर पडल्याचा आवाज येईल आणि मग नंतर अशा रिव्हर्स गिअर पडेल आणि मग अशा प्रकारे आपल्याला रिक्षा पाठी घ्यायची घ्यावी लागणार आहे आता. तर मित्रांनो, आपली जी बी एस सी जुनं मॉडेल आहे, जुन्या रिक्षाच्या आहेत त्याच्या अगोदरच्या, त्यांना तुम्हाला माहिती आहे इकडे रिव्हर्स गिअर होता, असा करून टाकायचं ते वगैरे. तर आता तो एक बजाज कंपनीने नवीन मोठा अपडेट आणलेला आहे. तर त्यांनी आता सिंपल आपल्या इथे हातामध्ये रिव्हर्स दिलेला आहे. तर हा एक खूप मोठा बदल त्यांनी केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला समजलंच असेल की रिव्हर्स गिअर कसा टाकायचा. ठीक आहे. तर मित्रांनो, परत रिक्षा न्यूट्रल करण्यासाठी आपल्याला सिंपल इथे बघू शकता तुम्ही, इथे तसं तर दिलेलंच आहे सर्व पॉइंट. इथून तुम्ही बघून पण तुम्ही रिक्षा जे आहे ते न्यूट्रल रिव्हर्स मध्ये गिअर एक दोन तीन चार गिअर मध्ये करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे आता न्यूट्रल आपली रिक्षा झालेली आहे आणि अशा प्रकारे आपण आता पहिला गिअर जो आहे तो आपल्याला खाली टाकायचा आहे. ठीक आहे, पहिला गिअर पडलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हे गिअरचं सिस्टम आता नवीन रिक्षामध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपली ही जी जशी कंपनी रिक्षा पाठवते सेम त्या रिक्षाचा आपण व्हिडिओ काढतोय, कारण हिला काय मॉडिफाय वगैरे आणखी काही फिटिंग वगैरे आणि हुड अस्तरचं काम इथं झालेलं नाहीये. ते नंतर असं, कारण आपण जेव्हा रिक्षा घ्यायला येतो तेव्हा आपल्याला अशाच प्रकारे अशीच रिक्षा भेटते. मग नंतर ते आपल्याला सर्व गोष्टी करावं लागतात. हुड अस्तर जे आहे ते आपल्याला स्वतः करावं लागतं स्वतःच्या खर्चामधून. तर अशीच ही रिक्षा आहे, त्याचाच आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर जशी कंपनी पाठवते तशाच रिक्षाचा आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण आता बघूयात डॅशबोर्ड बद्दल. तर मित्रांनो, पूर्ण डॅशबोर्ड जो आहे तो पूर्ण डिजिटल डिस्प्ले दिलेला आहे डॅशबोर्डला, तुम्ही बघू शकता इथे. तर मित्रांनो, इथे किलोमीटरची स्पीड जी आहे तिथे काउंट केली जाईल आणि इथे आपल्या रिक्षामध्ये किती सीएनजी आहे ते तुम्ही बघू शकता, इथे दाखवलं जाईल. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण किलोमीटर वगैरे काढतो बघा ते ट्रिप वगैरे, तर इथे ते दाखवलं जाईल. आणि इथे चेंज केल्यानंतर इथे ऑडोमीटर वगैरे इथे सर्व मोड हे बटन दिलेलं आहे, हे दाबायचं आहे. याच्यातून तुम्ही सर्व मोड चेंज करू शकता. ते बघा ऑडोमीटर, इथे सर्व आपली गाडी किती किलोमीटर चालली इथे काउंट होईल. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता चार्जिंग साठी एक इथे स्पॉट दिलेला आहे, डायरेक्ट आपण इथे चार्जिंग मोबाईल आपला लावू शकतो. तर मित्रांनो, इंजन मध्ये खूप मोठा चेंजेस, खूप मोठा बदल आता या ठिकाणी केलेला आहे. तर जुन्या रिक्षाचा इंजन बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्याचा शेप होता, त्याचा आकार जो कशा प्रकारे होता आणि या नवीन आलेल्या रिक्षाचा आकार त्याचा कशा प्रकारे दिला आहे तुम्ही बघू शकता. पूर्ण चेंजच केलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, अशा प्रकारे एअर फिल्टर वगैरे ते बघू शकता. हेड हेडचा पूर्ण आकार, पूर्ण इंजनचा देखील आकार जो आहे तो पूर्णपणे चेंज केलेला आहे.
तर मित्रांनो, रिक्षाच्या स्टार्टर मध्ये पण खूप सारे चेंजेस केलेले आहेत, ज्याच्यामुळे रिक्षा आपण जेव्हा स्टार्ट करू तेव्हा एकदम सायलेंट आवाजाने रिक्षा स्टार्ट होईल. अशा प्रकारे त्यांनी रिक्षामध्ये त्या स्टार्टर मध्ये पण चेंज केलेला आहे. आणि मित्रांनो, आपण गाडी जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा एकदम नॉर्मल साऊंड मध्ये गाडी चालू होते. तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, कळतही नाही की रिक्षा स्टार्ट झाली आहे. एवढा नॉर्मल, एवढा सायलेंट आवाज जो आहे तो रिक्षा स्टार्ट करताना येतो. तर अं, मित्रांनो, रिक्षाच्या किंमत बद्दल बोलायला गेलं तर मित्रांनो, रिक्षाची किंमत आहे दोन लाख चौसष्ट हजार एकशे शहाण्णव रुपये अशी रिक्षाची किंमत आहे. अगोदर अं, रिक्षाची किंमत होती दोन लाख अं, एकोणसाठ साठ अशी हजार अशी काहीतरी रिक्षाची पहिली किंमत होती. आणि आता रिक्षाच्या किमतीमध्ये पूर्णपणे अं, चार साडेचार पाच हजारापर्यंत वाढ झालेली आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे जे सर्व अपडेट झालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला भेटूया लवकरच अं, नवीन व्हिडिओमध्ये.